आपण धर्माचं रक्षण करतोय आपण आपल्या गोमातेचं रक्षण करतोय आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापि मी सहन करणार नाही गोरक्षण करणं हे म्हणजे काय घरात चित चुका खेळणार नाही सोंगापूर शहरातले सगळे कत्तलखाने पाडायचं काम या महेश लांडगेने केले के लक्षात ठेवा कुठल्याही हिंदुत्व कार्यकर्त्यांनी घाबरायची गरज नाही मी आपण आपल्या गोमातेच रक्षण करतोय आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर कुणी केले तर कदापिही मी सहन करणार नाही क्षण करण हे म्हणजे काय घरात नाही जे आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या येत आहेत चुकीच्या पद्धतीनं प्रशासना समोर मांडणी करतायत तर मग आता त्यांना सांगणं गोरक्षण म्हणजे चिचुका करणं चिचुका खेळणं नाही एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेचं रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा तुम्हाला कळेल गोरक्षण काय असत एखादा जी आधी कोणकोरशी गेला आणि तिथं म्हणलं की आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडलंय गोमाताय आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कुणी आडवाईल ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळेस आमचे रक्षण करत होते आता सत्य येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर हो बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या गोरक्षण आपल्या रक्त रक्त दे कुणी गोरक्षणापासून माग आलायचं नाही लवजी हातपासून आलायचं नाही लॅनजीआपासनं आलायचं नाही बिंदास जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला तस जा तसं जास्त तसं उत्तर द्यायचं धाडच आपल्यामध्ये असलं पाहिजे